आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
काल उद्धव ठाकरेंची सभा झाली. ठाकरेंच्या सभेच्या आमच्या उमेदवाराच्या विजयात निश्चितपणे खारीचा वाटा असणार आहे. काल आणलेला कोळी आमच्यावर टीका करायला आला. त्याने केलेल्या टीकेवर जनताच नाराज आहे. हे घराणेशाहीबद्दल बोलतात, त्यांनी थोडे मागे वळून बघितले असते तर त्यांना घराणेशाही तेथेच दिसली असती. मग घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेंना नाही. उद्धव ठाकरेंनी घराणेशाहीवर पीएचडी केलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या जुन्या टेपरेकॉर्डला आता लोक कंटाळलेली आहेत. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
जसं कालच बोललो, उद्धव ठाकरेंच्या सभेचा तेवीस तारखेला आमचे जे तिघे तिन्ही महायुतीचे जे आमदार निवडून येत आहेत त्याच्यामध्ये सिंहाचा नाही खारीचा वाटा निश्चित पद्धतीने असेल. कारण का जेव्हा जेव्हा उद्धवजी आमच्या सिंधुदुर्गात आले प्रचारासाठी, आता बघा लोकसभेच्या अगोदर आले, मला त्याच जी जागी तिथे त्यांची सभा झाली तिथे मला शिव्या शाप जे दिल्या, शिवराळ भाषा वापरली, माझं मतदान एकोणतीस हजार वरून बेचाळीस हजार वर गेलं. जेव्हा जेव्हा त्या माणसाचं पायगुणच एवढा आमच्यासाठी चांगला आहे की तो आल्या आल्या तिन्ही आमची सीट बघा कालच कन्फर्म झालेलं आहे. आता फक्त गुलाल उडवायचा बाकी आहे. म्हणून उद्धव ठाकरे हा उबाठा उमेदवारांसाठी पनवती आहे, चपटा पायाचा आहे, आमच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. कारण का कालच्या नंतर जी भाषा वापरली गेली, त्याचा जो कोण काय कोळी नोळी आणलेला त्याच्यामुळे जे काय भाषा वापरली गेली त्याच्यामुळे जनमानसांमध्ये राग आहे. लोकांना वाटतं की बाबा आमच्या हक्कासाठी लढणाऱ्या, चोवीस तास उपलब्ध होणाऱ्या राणे कुटुंबीय असेल, केसरकरजी असतील, ह्यांना आमच्या भूमिपुत्रांना बाहेरून येऊन जे शिव्या दिल्या जातात त्याचा त्याचं चोख उत्तर हे येणाऱ्या तेवीस तारखेला उद्धव ठाकरे आणि कंपनीला भेटेल.
त्यांनी त्यांनी पंतप्रधानांना सवालही काही उपस्थित केले आहेत. त्यात त्यांनी नारायण राणेंच्या नारायण राणेंची घराणेशाही चालते का, असाही एक सवाल पंतप्रधानांना उपस्थित केला आहे.
थोडं मागे वळून पाहिलं असेल असतं ना उद्धवजींनी, स्टेजवरच सगळी घराणेशाही बसलेली आणि स्टेजच्या समोर सर्वात मोठी घराणेशाही बसलेली आठ फूटची तेजस ठाकरेच्या नावाने, जो खेकडे शोधायला इथे येतो. हा, म्हणून घराणेशाहीबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेला नाही. ज्या उद्धव ठाकरेंनी जेव्हा त्यांना मुख्यमंत्री केलं, कुठल्याही सामान्य शिवसैनिकाला मंत्रिमंडळात नाही घेतलं, मुलाला दोन खाती देऊन टाकली. ज्या वैभव नाईकला जेव्हा डमी फॉर्म भरायचा होता वैभव नाईक, तेव्हा त्यांनी संजय पडतेकडून नाही भरून घेतलं, तेव्हा त्याच्या मिसेसचा फॉर्म भरला. जेव्हा संदेश पारकरला सुकृत नगरसेवक कणकवलीमध्ये द्यायचा होता तेव्हा त्यांनी त्याच्या सामान्य कुठला सहकारी नाही दिला, कन्हैया पारकरचं नाव दिलं. म्हणून घराणेशाहीबद्दल कोणी बोलावं ह्याचा काहीतरी निकष असले पाहिजे. काल लोक त्याच्यावर हसत होते जेव्हा ते घराणेशाहीबद्दल बोलत होते ना, कारण घराणेशाहीमध्ये पीएचडी कोणी केली असेल त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे.
शिवसेना, मग शिवसेनेचे नेते असतील, उद्धव ठाकरे असतील, जेव्हा निवडणुकांचा प्रचार येतो ते सातत्यानं राणेंची दहशत हाच भाषणांमध्ये उल्लेख करत असतात. कालही ते बघायला मिळालं, अनेक आरोप झाले आहेत दहशतीच्या अनुषंगाने.
काय त्याची टेप रेकॉर्डर आता जुनी झालेली आहे. आता त्याला ना आता लोक ऐकून ऐकून लोकांच्या कानातून आता लोक आता कंटाळलेले आहेत. जसे कधी कधी एकता कपूरचे एपिसोड जेव्हा दोनशे एपिसोड चालतात मग नंतर लोकच बघायचं बंद करतात करतात ना, तसं आता उद्धव ठाकरेचं रटाळ भाषण झालेलं आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये दहशतवादाचा विषयच संपलेला आहे. म्हणूनच तर सहा महिन्या अगोदर उद्धव ठाकरेच्याच विनायक राऊतांना पाडून आमचा खासदार आज सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आहे. सहा महिन्या अगोदरच जनतेने कौल दिलेला आहे की आमच्या इकडे उद्धव ठाकरेचे विचार, उद्धव ठाकरेची गलिच्छ भाषा आणि उद्धव ठाकरेचं घाणेरडं भाषण आणि दहशतवाद हे चालत नाही. म्हणून तर राणे साहेबांना मोठ्या फरकाने निवडून दिलेलं आहे. म्हणून ही जी काय जुनी टेप रेकॉर्डर उद्धव ठाकरेच्या नावाची आहे ना, ती आता बंद पडलेली आहे. तिला आता मार्केटमध्ये कोण विकत पण घेत नाही.
एक ते काल वारंवार असं म्हणत होते भाषणात, तिन्ही सभांमध्ये त्यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीत काही चूक झाली असेल तर ती सुधारण्याची संधी तुम्हाला विधानसभा निवडणुकीत आहे.
म्हणजे जनतेने चूक केली, ह्यांनी काही चूक केली नाही. म्हणजे जनते जनतेची चूक, जनतेच्याच चुका काढायच्या. ह्यांच्या निष्क्रिय असलेल्या माजी खासदार विनायक राऊतांनी काहीच केलं नाही. ह्यांच्या दहा वर्षामध्ये आठ वर्ष सत्तेमध्ये असलेला वैभव नाईकांनी काहीच केलेलं नाही. आणि काल मोठं निष्ठावान निष्ठावान बोलत होते. अहो तीन मधले दोन उमेदवार बाहेरचे आहेत, बाहेरच्या पक्षाचे आलेले आहेत, राजन तेली आणि संदेश पारकर. कुठे गेला स्थानिक निष्ठावान शिवसैनिक आहेत कुठे?
संजय वैभव नाईक पण मूळ काँग्रेसचे आहेत. जो मूळ इकडचा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे त्याच्यातला एक पण उमेदवार आज उद्धव ठाकरेचा नाहीये. म्हणून उद्धव ठाकरेंनी निष्ठा आणि हे सगळी जुनी टेप रेकॉर्डर आता वाजवू नये, जनता चांगल्या पद्धतीने ओळखू नये. आणि म्हणूनच तर तुम्हाला जो लोकसभेला निकाल दिसला त्याच्यात तुम्हाला परत एकदा भाग दोन तुम्हाला विधानसभेला तेवीस तारखेला दिसेल.